खेड बुद्रुक बावडा परिसरात राष्ट्रवादी काँग्रेसचा जोरदार प्रचार, महिलांचा पुढाकार, उमेदवारांना उत्स्फूर्त प्रतिसाद. बातमी सुनिल रासकर, संपादक क्रांती सुर्य न्यूज सातारा. खेड बुद्रुक गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार श्री. गणेश नामदेवराव धायगुडे पाटील, खेड बुद्रुक गणाच्या उमेदवार सौ. वंदनाताई रमेश धायगुडे पाटील तसेच बावडा गणातील उमेदवार श्री. मनोज जयवंत पवार यांच्या प्रचाराची रणधुमाळी सध्या परिसरात जोरात सुरू आहे. गावोगावी, वाड्या वस्त्यांवर जाऊन मतदारांशी थेट संवाद साधत प्रचाराला वेग आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवारांच्या प्रचाराची धुरा यावेळी महिला भगिनींनी हाती घेतली असून मोठ्या उत्साहात व एकजुटीने त्या प्रचार करत आहेत. महिलांच्या सक्रिय सहभागामुळे प्रचाराला विशेष ऊर्जा मिळत असून वातावरण पूर्णपणे निवडणूकमय झाले आहे. यावेळी खेड बुद्रुक व बावडा परिसरात माननीय नामदार मकरंद आबा जाधव पाटील यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या विविध विकासकामांची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात आली. रस्ते, पाणीपुरवठा, शेतीसाठी सुविधा तसेच सर्वसामान्य जनतेसाठी राबविण्यात आलेल्या विविध विकास योजनांचा आढावा घेण्यात आला. शेतकऱ्यांना शासनाच्या विविध योजनांची माहिती देत त्या योजनांचा लाभ कसा घ्यावा याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. विकासाचा विश्वास, अनुभवी नेतृत्व आणि भविष्यातील सक्षम कारभाराचा संदेश देत राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रचार अधिकच रंगतदार होत असल्याचे चित्र दिसून येत आहे.